बघा, एकशे ऐंशीचे पस्तीस टक्के बराबर M चे पाच टक्के, तर M बराबर किती सर? लक्ष द्या, एकशे ऐंशीचे म्हणून गुणाकाराचं चिन्ह पस्तीस टक्के कसे मांडायचे, पस्तीस छेदस्थानी शंभर बराबर M चे म्हणून गुणाकाराचं चिन्ह पाच टक्के कसे मांडायचे, पाच छेदस्थानी शंभर, अशा पद्धतीने ही मांडणी. बघा लेकरांनो, शून्याला शून्य गायब. बघा पाच दोन्ही दहा, पाच सात पस्तीस आणि दोन गुणीला नऊ अठरा, या बाजूमध्ये उरले नऊ आणि सात, ते गुणीला स्वरूपात मांडा, यम गुणीला पाच छेदस्थानी शंभर. आता बघा या नऊ गुणीला सात सोबत हे शंभर गुणीला मांडावे लागतात. संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जात असताना छेदस्थानी असेल, अंशस्थानी अंशस्थानी असेल, छेदस्थानी मांडावी लागते. हे सगळे बारकावे पाठ करा. हा भाग जातो सर वीस न, आता अंशामध्ये नऊ सात आणि वीस उरले, समोर एकटे यम उरले. आता बघा नवा साती त्रेसष्ट सर गुणीला हे वीस हे यम, हे शून्य अगोदर घेऊन ठेवा, बेतिरी सहा आणि बेसक बारा, म्हणजे बाराशे साठ ही यमची किंमत. हे उत्तर मित्रांनो पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.